मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर लढा देण्याकरिता दिशा ठरवण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे बुधवारी सहा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता सोलापुरातील सात रस्ता येथील शासकीय विश्रामगृह येथे दाखल होणार आहेत. जरांगे पाटील यांच्या आगमनानंतर डाकबंगला येथे दिवसभर सोलापूर शहर व जिल्ह्यातील मराठा आंदोलनातील सर्व मराठा बांधवांशी ते भेट घेणार आहेत. तरी सोलापूर जिल्ह्यातील मराठा बांधवांनी या बैठकीस उपस्थित राहून सहकार्य करावे असे आवाहन सकल मराठा समाज शहर व जिल्ह्याच्या वतीने करण्यात आले आहे. आंदोलनामध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्या मराठा बांधवासोबत मनोज जरांगे पाटील हे दिवसभर चर्चा करण्याकरिता सोलापूरमध्ये उपलब्ध राहणार आहेत. समाज बांधवाकडून करण्यात येणाऱ्या सूचनेबाबत ते चर्चा करतील. नंतर सर्वांच्या विचार विनियोगानंतर निर्णय जाहीर केला जाणार आहे, अशी माहिती यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आली आहे. तरी सकल मराठा समाज बांधवांनी सात रस्ता येथील विश्रामगृह येथे उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.